काही महिला म्हणतात मला संपोशी वाटतंय, म्हणजे माझं जीवन संपोशी वाटतंय, मला काय नवरा भेटला असं.
हां. हां, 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 हां.
मग मी असा विचार केला की आपण पण सगळं सांगायचं बा, नवरी नवरा कशासाठी असतो. मग नुसता नवरदेवच हा नवरदेवच काय देव नसतो, नवरी पण ही म्हणजे देवी असते.
हां, हां, हां. हां, हां, हां. दैवीच असते.
आणि पहिला प्रश्न असा आहे का ह्या जगात पहिलं कोणीच नव्हतं, तेव्हा फक्त एक बाई निर्माण केली होती.
हं. बरोबर. हां, हां.
पहिली वसुती, 2 नंबर मला नाही माहिती, 3 नंबर प्रसूती.
हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे 3 नंबर आता जी बाई आहे तुम्ही प्रसूती,
हां, हां.
आणि त्यानंतर मग मानव तयार केला आणि त्यानंतर ही उत्पत्ती चालू झाली.
हां, हां.
म्हणजे जेवढा मानवाला म्हणजे जेवढा पुरुषाला आधार आहे तेवढा बाईला आधार दिलाच पाहिजे,
बरोबर. हां.
तेवढाच मग घरी ना सुख शांती लाभते. आता काय लोक काय करतात, आता नवरा बायको असला ना, नवऱ्याला बाहेर काय
हं. हं. हं, हं. हॅलो.
करतो, बायको काढतो
हां. हॅलो.
है ना.
तुमचा आवाज ब्रेक होतो.
एक मिनिट, एक मिनिट. हा येतोय का?
हां, आता येतोय. हां.
हा, तर
वाऱ्याचा खूप आवाज येतोय वारा.
डोंगराला आहे ना मी, देवीच्या मंदिरात.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. हां, हां.
तर असा विषय आहे की खूप महिलांचा फोन येतोय, आमचा नवरा दारू पितोय, आमचा नवरा त्रास देतोय, आमचा नवरा डिवोर्स घेतोय.
हं. हं, हं.
तर डिवोर्सचा विषय काय झाला आहे, काही काहींचा पर्सनली प्रॉब्लेम राहतात पुरुषांचं, नाही तर एखाद्या बाईबरोबर बाहेर अफेअर चालू असतं, म्हणजे ती घाण वासना राहते पुरुषांच्या मध्ये.
हं, हं. हां, हां, हां. अच्छा. हां.
म्हणजे सगळ्यांनाच नाही आपण नाव ठेवू शकत, पण 50% तरी आहे असं.
बरोबर आहे. हां. हं, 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 हं.
मग त्याच्यात काय असतं बरं, महिलांची पण चूक राहते थोडी, महिलांची पण थोडी वासना असते, त्यामुळं काय होतं संसार असा हे नाही होत, कडेला नाही जात.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
आणि त्याचबरोबर आता आपण कसं सेवा देतो, मी आजपर्यंत जवळजवळ मला तर असं वाटतं 1 लाख जणांना मी सेवा देऊन बसला असं.
हं. अरे वाह!
त्याच्यातल्या 50,000 लोकांना गुण आला. आता 50,000 लोकांना गुण का नाही आला ते सांगतो.
हां.
आता ताई मी समजा तुम्हाला फोन केलाय, तुमचं लक्ष दुसरीकडे आहे, आणि मी तुम्हाला आता जेवढं बोललोय, मी तुम्हाला म्हटलो बा ताई मी काय मगाशी बोललो ते बोलून दाखवा बरं, तुम्ही नाही सांगू शकत.
हं, हं, हं. हं, हं.
पण तुमचं आता कॉन्ट्रडिक्शन असेल, समजा तुमचं लक्ष असेल तर तुम्ही डायरेक्ट सांगू शकता ना.
बरोबर. हां, बरोबर. हो.
मग तसंच होतं, की आपण सेवा करत असलं ना की लक्ष दुसरीकडं आणि खाली देवपूजन चालू राहतं, मग त्याचा काहीच फायदा होत नाही.
हं. बरोबर.
मग त्यामुळे ती सेवा महाराजांना आवडत पण नाही आणि महाराज ती सेवा मानून पण घेती नाही.
बरोबर. हां.
आणि कुणीतरी असं म्हणलं, कुणीतरीच नाही, देवदास देव म्हणजे तुकाराम महाराज असं म्हणले, ठाईच्या बैसवी करावे एक चित्त, म्हणजे ती एका जाग्यावर बसून तू फक्त माझं नाम घे, मी तुला तिथंच भेटेन, तू कुठं जाऊ पण नको.
हं. हं. हां.
आणि रामकृष्ण हरी हा मंत्र जपावा सर्व काळ.
खरंय, खरंय. हं.
मी म्हणत नाही रामकृष्ण हरीच म्हणा, श्री स्वामी समर्थ म्हणा, हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे कृष्ण म्हणा, एकच आहे तिथून.
हं. हं. बरोबर. हां.
पण आपल्या लोकांना काय झालंय, आता मी तुम्हाला खरं सांगतो, मी एका महिन्यात जवळजवळ 17 ते 18 हे पाहिले ज्योतिष्य.
हं. अरे बापरे! हां.
म्हणजे मी फक्त अंदाज घेत होतो, म्हटलं बघू यांचा गुण येतो का, पण नाही.
हं.
मला शेवटला एकच कळलं, देव हा सत्य आहे आणि बाकी सगळं लबाड आहे.
हं. बरोबर.
हे फक्त पैसे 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 म्हणजे ते देवाच्या नावाखाली पैसे हे करतात.
लुटालूट चालू आहे.
हा, जे आता मला काय सगळ्या ज्योतिषांना नावं नाही ठेवायची, पण आपल्या ग्रुपला पण बघा मागल्या वेळेस होते काही लोकांना गपचे ते नंबर घ्यायचे, गपचित फसवून 2000 रुपये मागायचे, हे असे.
हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
आता आपल्या केंद्रातले लोक पैसे नाही घेते, मग आपल्या केंद्रातल्या लोकांना गुण येतोच का नाही?
बरोबर आहे. हां.
मग असं हेच सांगायचं आहे की सेवा करताना ना एक चित्त महाराजांच्या चरणीला आपलं ठेवायचं आणि महाराजांना सोडून द्यायचं.
हं, हं.
आता माझा काय विषय झाला होता, म्हणजे माझ्यावरून सांगतो सगळ्यांना की माझ्यावर एवढी वेळ आली ती वाईट, म्हणजे जगण्याची सुद्धा आता 15 दिवसापूर्वी माझी गॅरंटी नव्हती.
हं, हं. हं. अरे बापरे! काय झालेलं एवढं?
अहो, एकदम हायपर टेन्शन मध्ये होतो मी मानसिक
अरे, अरे, अरे!
एकदम. म्हणजे ते काय झालं म्हणजे बाहेरचं होतं मला ते,
हं, हं. हो.
आणि ते कळून नव्हती येत, पण मी महाराजांना म्हणायचं माझा दिवस भरलेला आहे, मी महाराजांना सारखं म्हणायचं मला तुमची सेवा करायची.
हं. हं. हां. हां, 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 हां.
आणि मी असंच एका ठिकाणी गेलो केंद्रात, त्या ठिकाणी सांगितलं मला प्रॉब्लेम बुवा, तुमच्या जमिनीत असं असं कोणतरी आणून टाकलंय, तुमच्या घरापाशी असं असं आणून टाकलंय, ते निघलं बरोबर तिथे.
हां, हां. हं. हं, हं. ओह!
मग त्याची शांती केली आणि त्या दिवसापासून मला एकदम बरं वाटायला लागलं.
हां, हां, हां. अरे वाह!
सेवा केली महाराजांची, हे केलं, काय म्हणतात नागबली शांती घरी करू शकतो बरं का, मी 1 रुपया सुद्धा घालवला नाही यासाठी.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हां. कसं केलं मग तुम्ही?
नित्यसेवाच्या शेवटच्या पानावर 278 किंवा 81, 281 पान नंबर पासून 78 पान नंबर सगळं वाचन करायचं आणि तसंच करायचं.
हं. हो.
ओह! अरे वाह!
रुपया खर्च नाही येत.
बघा.
आणि बाहेर जर गेलं ना तर म्हणणार 5,000 रुपये द्या शांती करतो.
हं, हं.
काय करतात बरं? एक पिढ, 2 नागिनीची पानं आणि 2 सुपाऱ्या, नारळ ते काय मंत्र वगैरे म्हणतात, आपल्याला माहित नाही.
हो. हं. हो, हो. बरं.
ते एक म्हणतात ना, ज्याच्या घरी किराणा माल असतो त्याच्या घरात कधीच चांगलं जेवण नसतं.
<laughs>
मग मला तेच सांगायचं, जे जो लय पुजारी पूजा करतो, जो लय हे करतो, त्याच्या घरी कधीच पूजा नसती.
हां. हं.
मग तो आपल्याला काय सांगतो पूजा घालायला?
बरोबर, बरोबर.
हे सगळं पैसे लुटवण्याचा कार्यक्रम आहे.
<chuckles> हं. हां, हां.
त्यामुळं म्हणजे मला सगळ्यांना असं सांगायचं आहे की फक्त सेवा आणि सेवा, फक्त महाराजांचं नामस्मरण जरी केलं ना तरी तुमचे 99.99% प्रश्न तिथंच सुटतात.
हां, हां. बरोबर आहे. हो.
1% फक्त आपल्याला प्रयत्न करावा लागतो. आणि ते रे हरिपालगावरी जर असं केलं की आता मी झोपलोय, हा नाही स्वामी मला जॉब द्या, असं नाही चालणार.
अगदी बरोबर. हां. असं नाही होत. बरोबर आहे.
स्वामी काय तुमच्या घरचे नाही, स्वामींना त्यांना ब्रह्मांडाची काळजी आहे सगळी.
बरोबर आहे. अगदी.
त्यांना कुत्र्या मांजरापासून तर माणसापर्यंत त्यांना सगळं पाहिजे. त्यांच्या आज्ञेशिवाय पान सुद्धा गळत नाही हे का आपल्या याचं.
बरोबर आहे.
मग
किडा-मुंगीचे सुद्धा त्यांना काळजी आहे.
आणि आपली लोक काय करतात ताई, मी मागं पण सांगितलं होतं.
हां.
आता ही गोष्ट आहे ना खूप म्हणजे सगळ्यांनी ऐकावी. आता मी काय सांगतोय ते म्हणजे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितली पण नसन आणि काय माहीत नाही.
हां. हां, हां.
महाराजांनी आज कामाला
हॅलो.
तुम्ही देवाला जाता, देवाला हे करता सगळं.
हां.
आता मी तुम्हाला एक एक सांगतो गोष्ट.
हं, हं, हं.
तुम्ही डोळे का झाकता डोळे देवापुढे गेल्यावर?
बरोबर आहे. हो.
हा, डोळं कधीच झाकायचं नाही डोळ्यापुढे गेल्यावर.
खरं आहे.
डोळे उघडे ठेवून देवाला पाया पडायचं.
हां.
आणि गाडीवरती चालल्यावर गाडी फास असते ना, आपण काय करतो, एक बोट असं कपाळावर ठेवतो आणि एक नाकावर ठेवतो, असं करतो, खालीवर खालीवर.
हां. हां. हो, हो.
ते देवाला प्रचंड राग येतो बरं का त्या गोष्टीचा.
हां.
तुम्हाला 5 मिनिटं तुम्ही लेट होणार आहे, पण खाली उतरून तिथं रस्त्यावर चपला काढून तिथंच पाया पडा.
बरोबर आहे. हो.
पण रस्त्यावरून जाताना असं नाका बोट ठेवायचं, वर करायचं, खाली करायचं, वर करायचं.
<laughs> खरं आहे.
आणि मला आता सांगायचं ती मेन गोष्ट, आता तुम्ही सगळं करता, मी समजा सेवा दिली एखाद्याला, बुवा गुरुचरित्र पारायण करा, आता सगळे सेवेकरी आता या ताईच्या माध्यमातून ऐका, तुम्ही गुरुचरित्र लावलं, तुम्ही कधी बोलवलं का हो स्वामींना का या स्वामी बसा भोजनाला, या स्वामी बसा गुरुचरित्राला, मी आता गुरुचरित्र वाचते.
हां. हां. हं. हं. हां.
नुसतं आम्ही म्हणणार बा तुम्ही करा, पण या मागचा उद्देश काय असतो की तुम्ही सर्वांना बोलवा.
हां.
एक ती कविता या सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू,
बरोबर आहे. बरोबर आहे.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.
तर नको पाहू.
मग याच्यातच सगळं आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
परत एक ती कविता आहे बघा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण देव माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणेच्यात.
हं. हं. हं.
म्हणजे हे पांडुरंगा, हे विठ्ठला, हे स्वामीराया, जेवढी माझ्या उपेक्षा असन, जेवढे माझे पाप असन तू पोटात घाल आणि माझा अंत नको पाहू आता, बास मी आता मरणाला टेकलेलो आहे, मला दे दर्शन आता, मला तुझ्या दर्शनाची.
हं. हं. बरोबर. बरोबर. हं. <chuckles>
असं माणसाने राहिलं पाहिजे की कासावीस झालं पाहिजे त्याच्या दर्शनासाठी.
अगदी, अगदी.
असं काय काय असं झालं पाहिजे का भूक लागली तरी ना पार म्हणजे भूकच नाही लागली पाहिजे अशी, असं म्हणजे कासावीस झालं ना त्यावेळेस ते पावतो म्हणजे पावतो म्हणजे पावतोच.
हो. अगदी श्रद्धेने केलं पाहिजे सगळं.
तर हे लोक काय करतात, कधी देवाला पाट नाही बसणार बसायला, कधी खाली आसन नाही बसणार बसायला, कधी देवाला ताट नाही वाढणार. बरं नैवेद्य केवढा असतो काय माहिती आहे का तुम्हाला?
हं.
आपल्या 5 बोटात बसून एवढाच नैवेद्य ठेवतात.
बरोबर आहे.
बरं तो नैवेद्य काय करायचा, नैवेद्य ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी तो कचऱ्यात टाकीत्यात.
हां.
बरोबर का नाही? तुम्ही सुद्धा पाहिलं असं इतर ठिकाणी.
हो, हो. पाहिलंय ना.
हा काय उपयोग आहे त्याचा? असं नसतं. तो नैवेद्य काय करायचा, मग 2 मिनिटात स्वामींपुढं ठेवायचा, स्वामींना म्हणायचा या स्वामी बसा भोजनाला.
हां. हां.
सोप्यात सोपं सांगतो आता, काही माहिती स्वामी सेवा कशी आहे, त्याला काय करतात, स्वस्तिक काढून त्याच्यावर ताट होतात.
हां, हां, हां. हो, मंडल करायचं असतं खाली ताटाच्या खाली.
हा मग ते आता जेव्हा समजा कोणाला येत नसेल, मी एकदम साधी सेवा सोपी सांगतो, एवढंच म्हणायचं, या स्वामी बसा भोजनाला, या कुलस्वामी बसा भोजनाला, या कुलस्वामिनी या बसा भोजनाला, माझ्या गरिबाचं हक ऐका.
हां. हं, हं.
म्हणजे मनातून असं बोलायचं.
हां.
बघा एक दिवस देव येतो आणि जेवतो म्हणजे जेवतोच.
बरं. बरोबर आहे.
आता माझा स्वतःचा अनुभव आहे, पूर्ण आहे, मी आज खोटं नाही म्हणणार.
हं.
माझ्या स्वामींनी अर्धी भाकर खाऊन अर्धा लाडू खाल्ला होता.
हं. बापरे!
आणि दोन्ही ताटात आहे ना, म्हणजे दोन्ही एक खिरीचं ताट होतं आणि एक बेसन लाडू,
हां. हां.
पोळी ते आपलं काय म्हणतात वरण भात आणि पोळी ते होतं.
हां, हां.
एक गणपतीचं फुल एका ताटात पडलं, स्वामींचं फुल एका ताटात पडलं.
ओह!
बघा, म्हणजे मला काय सांगायचं नाही, मी काय सेवा करतो म्हणजे मी काय उपकार नाही करत.
बघा कमाल. बरोबर.
आपल्याला जे जन्म दिला ना तोच लय मोठा आपल्या उपकार आहे देवाचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हे नाही लाकडून रडतात लोक संकट आल्यावर, देवा काय करू ना आता मला काय जगायचंच नाही ना, आता काय मरू का.
हं.
अरे उलट मी सांगतो ना ताई, मरणासारखं सुख कुठंच नाही.
हं, हं. <laughs>
जो माणूस उद्या मरणार आहे हे असं ठरवून जगतो ना, तोच माणूस आयुष्यात मोठा होतो
हं. हां. हां, हे खरं आहे.
आणि त्याला कधीच रोगराई येत नाही आणि तो कधीच घाबरत नाही. आता हे मी मेसेज टाकला होता, बीपी शुगर कोणाला असेल तर मला मेसेज करा, कॉल करा.
अगदी. हां.
एवढे कॉल आलेत ना, नुसते ग्रुप नंबर 7ला टाकला, एवढे कॉल आलेत, अख्ख्या ग्रुपला टाकले तर मोबाईल हँग
हां. <laughs> बघा.
पण रखडलेले लोक काही, म्हणजे नुसतं मानसिक टेन्शन.
हं.
काय घेऊन जाणार आहे ताई जाताना वर?
हो ना. अगदी बरोबर आहे.
आलंय 4 दिवस आपण सुखाने खायचं, देवाचं नामस्मरण करायचं. अरे हे असं कुत्रा मांजरा बघून जागा माणसाने कसं पण, एखाद्याला हात नसेल ना त्याचं बघायचं, एखाद्या भिकाऱ्याका बघून आपली लायकी बघायची.
बरोबर आहे.
देवाने आपल्याला देणाऱ्यातलं केलं, घेणाऱ्यातलं नाही केलं.
बरोबर. हो, खरं आहे.
अहो एखादा भिकारी त्याला कधी मानसिक टेन्शन नसतो, तो खाऊन पिऊन रोडवर घोरत असतोय.
हो, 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 हो. खरं आहे.
मी खरं सांगू का ताई, म्हणजे कुणाला राग आला तरी चालन, सगळ्यात सुखी कोण असेल तर फक्त भिकारी असेल आज.
हां. हं. अगदी, अगदी खरं आहे.
आणि तो भिकारी नाही, तो खरा श्रीमंत आहे, आपण भिकारी.
हं. अगदी बरोबर आहे.
आपल्याला एवढं देऊन सुद्धा देवाचं नामस्मरण करायचं नाही. वर काय म्हणायचं माहिती का, स्वामींचं काय अहो पावतच नाही हो स्वामी, एवढी सेवा केली, एवढी सेवा केली.
हं. हं. हं, हं, हं.
अरे पण तू कधी देवाला बोलला का, देवा मला ही मी आधी सेवा मानून घे, मी आता सगळं सोडून तुझ्याच पायापाशी आलोय. अहो कसं असतं ताई, मी समजा तुम्ही माझी आई आणि मी म्हटलो ताई आई मला मी आता सगळं वाईट माझ्या गोष्टी सोडून देणार आहे, मला आता तू तुझ्या खुशीत घे, तुम्ही घेणारच का नाही?
हां. बरोबर आहे अगदी.
मी म्हटलं ताई मी आता सगळ्या गोष्टी सोडून देणार आहे आणि तुम्ही माझ्या कुशीत घ्या.
हां.
तुम्ही काय म्हणणार आहे, काय नाटकी करते, एवढंच बोलते.
<chuckles> हां.
पण अंतःकरणाने जेव्हा आपण बोलतो ना एखादी गोष्ट देवाबद्दल, आणि देवाचं हे काय माहिती आहे का, देवाचं ते म्हणतात ना आपल्याला आपल्याला बघा एखादं औषध, एखादा ताप जर आला आपल्याला अँटीबायोटिक औषध देतात.
हां, अगदी ती पोहोचते देवापर्यंत. हां. बरोबर आहे.
तसं देवाला कसं आहे, भक्त जर रडला ना देवाला ते आवडत नाही.
हं,
आवडत नाही म्हणजे कसं, देवाला दुःख वाटतं.
बरोबर आहे.
माझा भक्त रडलेला मी देखू शकत नाही. म्हणजे देवाचं ते एक हे आहे, काय म्हणतात त्याला, आपलं कसं एखादी गोष्ट एखाद्या लोकांना माहीत असते, हे समजा आपल्याला बीपीचा रोग आहे, आपल्याला कमीपणा वाटतो, तसं देवाचं आहे
बरोबर आहे.
की आपण जर त्याच्यापाशी रडलो ना जाऊन, म्हणजे खऱ्या मनाने बरं का.
अगदी अगदी.
नाही तर आजकाल लोक अशी आहे, कामापुरता मामा,
हो. <laughs>
अशी लोक आहे काही काही.
बरोबर आहे.
तेवढ्या पुरतं नाही ताई, फक्त अहो देव एवढा भारी आहे ना, देवाची परीक्षा एवढी भारी आहे ना, तुम्हाला सांगतो, ज्याला लय दुःख असेल ना तो खरंच, मी तर माझ्या वरून सांगतो, मला आयुष्यात एवढं दुःख होते पण मी लय खुश असायचं, कारण मी देवाच्या जवळ अजून जात होतो.
हां. हो. हं. हां. हो, हो.
मला ते साधन भेटत होतं आणि मी म्हणायचा देवाने मला असं बनवलंय, माझ्यासारखं दुसरं कोणीच नाही. मी एवढं दुःख सहन करतोय ना, म्हणजे मी खमका बनवलंय मला देवाने.
<laughs> हं.
मला उद्या आयुष्यात किती मोठं संकट आलं तरी मी डगमगणार नाही, डगमगू शकत नाही.
अगदी. खरंच दादा खूप छान सांगताय हो तुम्ही.
आता मला सांगा ताई, जाऊन दे, लई म्हणजे बरंच होतं सांगायला, पण आपला व्हिडिओ मोठा होईल.
हो, हो. हे मी आता शेअर करते, मग तुम्ही परत एकदा नवीन सांगा ना उद्या वगैरे.
आता शेवट. हा चालेल चालेल, काय ठीक.
हां?
हो, ओके ओके ठीक.
हां. श्री स्वामी समर्थ दादा.
तरी म्हणजे बरं का ताई,
हां, बोला ना.
म्हणजे मी असं का सांगितलं महिलांचं आणि पुरुषांचं, का कधी कोणी भेदभाव करू नका.
हां, हां. बरोबर, बरोबर.
किती पण वाईट असले ना आपला पुरुष, एकदा प्रेम केलं ना ते प्रेमात सगळं प्रेमाने जग जिंकता येतं.
निभवा. बरोबर, बरोबर.
चालतंय ताई, मी सांगन परत पुढल्या वेळेस.
हो, हो. हां. श्री स्वामी समर्थ.
हां ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.